नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी Santosh Bavadane स्वागत करतो आपलं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे मंगळवार एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस, सकाळचे सव्वा नऊ वाजलेत. आता आपण साडेआठ वाजता लॉग इन केलं होतं निगडीमधून. तर आपल्याला rapido ची सकाळी फर्स्ट बुकिंग मिळाली मोरे वस्ती चिखली, काहीतरी अडीच किलोमीटरची का दोन किलोमीटरची बुकिंग होती ती. चौकातून यमुनानगर हॉस्पिटलपासून पिकअप होतं. तर ड्रॉप केली ती चिखली मोरे वस्तीमध्ये, त्यांचे काहीतरी झाले एकोणपन्नास रुपये. आणि तिथून आपल्याला ओलाची एक बुकिंग मिळाली आकुर्डी गावठाण, ती काहीतरी होती साडेचार किलोमीटरची आणि त्याचे झाले ऐंशी रुपये. आपण आता आकुर्डी गावठाणमध्ये आहोत, विठ्ठल रुक्मिणी मंदिराजवळ. तर ड्रॉप केलं इथं आता. आणि इथून आपल्याला आता एक उबेरची एक लोकलच बुकिंग मिळाली, काहीतरी एकावन्न का सत्तावन्न रुपये असं काहीतरी दाखवले. काळभोर नगरला ड्रॉप आहे त्यांचा. तर चला आज लोकलच मारूया. उबेरचा इन्सेंटिव्ह आहे वाटतं काहीतरी बारा ट्रिपला दोनशे वीस रुपये. इन्सेंटिव्हचं टार्गेट पूर्ण होतं काय? तर चला बघूया, कस्टमरला पिकअप करू आणि बघूया बारा बुकिंग होत आहेत का आज आपले कंप्लीट. तर चला, टाटा मोटर्सच्या मेन गेटला थांबलोय आपण, टेल्को रोडला. समोर आपल्याकडे टाटा मोटर्स कंपनी आहे. तर आपण आकुर्डी गावठाणमधून उबेरची बुकिंग घेऊन गेलो होतो काळभोर नगर, काहीतरी त्रेपन्न रुपये झाले त्याचे, दोन किलोमीटरची बुकिंग होती. आणि तिथून आपल्याला लगेच जागेवरून दुसरी बुकिंग मिळाली उबेरचीच, रामकृष्ण मोरे नाट्यगृह चिंचोडगाव, काका हलवायचे तिथं. तर तिथं ड्रॉप केलं ते. आणि तिथून आपल्याला rapido ची एक बुकिंग मिळाली टाटा मोटर्स टेल्को रोडच्या गेटला. इथं समोर सोडले आपण, तर ड्रॉप केले. ती पण काहीतरी चार साडेचार किलोमीटरची बुकिंग होती आणि त्याची आपल्याला मिळाली नव्वद रुपये. आणि आता इथून आपण कोणती तरी अडीचशे रुपयाची कोणती तरी बुकिंग ॲक्सेप्ट केली rapido ची, तर जागेवरूनच आहे. तर चला जाऊया आता, आले कस्टमर, पिकअप करूया आणि निघूया.
तर आपण बघा आता बाणेरमध्ये आहोत आणि आपण टाटा मोटरच्या मेन गेटवरून rapido ची बुकिंग आणली होती. साडे चौदा किलोमीटरची बुकिंग होती rapido ची आणि त्याचे काहीतरी दोनशे त्रेपन्न रुपये दिले आपल्याला rapido नी आणि सोडले आता इथं बाणेर गावमध्ये, सॉरी बालेवाडीमध्ये. तर आत्ता इथून आपण एक लोकल बुकिंग ॲक्सेप्ट केले, उबेरचीच आहे, काहीतरी एक किलोमीटरचाच ड्रॉप आहे वाटतं काहीतरी. आपल्याला टार्गेट पूर्ण करायचं आहे आज उबेरचं, तर त्यामुळे लोकल असलं तरी जवळून पिकअप असेल तर ॲक्सेप्ट करून कंप्लीट करायच्या. तर ॲक्सेप्ट केली ते आता बघूया, आता जाऊया आणि पिकअप करूया त्यांना.
Are you coming?
तर चला बघूया आता कोण कोणत्या ठिकाणी ड्रॉप आहे त्यांचा. तर आत्ता बघा आपण गोविंद गार्डनला थांबलोय, पिंपळे सौदागर, भोसरी वाकड आपला बी आर टी रोड. तर आपण होतो बालेवाडीमध्ये आणि तिथून आपण एक लोकल बुकिंग ॲक्सेप्ट केली होती, तुम्हाला बोललो होतो. तर ती पंचेचाळीस रुपयाची बुकिंग आपण तिथं I T पार्कमध्ये सोडली, बालेवाडी हाय स्ट्रीटमध्ये. आणि तिथून आपण आलो दसरा चौक. तर दसरा चौकातून आपल्याला rapido ची एक बुकिंग मिळाली पिंपळे निलख. तर ती होती काहीतरी ऐंशी रुपयाची बुकिंग होती. आणि तिथून थोडं बाहेर आलो आपण आणि तिकडनं आपल्याला एक उबेरची बुकिंग मिळाली सत्तावन्न रुपयाची. लोकलच बुकिंग मिळतात आज उबेरला, काय मोठी उबेरला एक पण बुकिंग मिळाली नाही. तर ती होती पिंपळे सौदागर, तर ते त्याचे झाले सत्तावन्न रुपये. आणि पिंपळे सौदागरला कुणाल आयकॉन रोडवरून एक दुसरी एक चाळीस रुपयाची बुकिंग आणली, तर ती पण काय दीड का दोन किलोमीटरची होती. गोविंद गार्डनची तर ड्रॉप केले आता. तर उबेरला काच मोठ्या बुकिंग काही मिळालेलं नाही आपल्याला आणि लोकलच मारतोय आता. बघूया टार्गेट झालं तर तेवढं दोनशे वीस रुपये मिळतील आपल्याला. तर ठीक आहे, बघूया आता सव्वा बारा वाजलेत, अजून आता एक वाजेपर्यंत जायचे घरी. आता हळूहळू घराच्या साईडला निघायचे. आता एक निगडी वाजली होती मला इथून, वालेकरवाडी का कोणती तरी होती ओलाला, पण नाही मिळाली ती. तर चला बघूया आता मिळेल इकडनं काहीतरी, इकडनं नाही तर लाटणी काळेवाडी करत मग जाऊया चिंचवड गावात हळूहळू. चला. तर बघा मित्रांनो, आता आपण कासगर चौक निगडी प्राधिकरण. तर आपण पिंपळे सौदागरला होतो. तर खूप वेळ थांबलो, तिकडनं बुकिंग काही मिळत नव्हती आपल्याला या साईडची. तिकडल्या पुन्हा साईडच्या सिटीच्या वगैरे वाजत होत्या, हिंजवडी साईडला, बाणेर साईडला, पण आपल्याला घरी यायचं होतं जेवणात जेवण करायला. तर आता आलो आपण निगडीमध्ये. तर आपण एम टीचे निघालो होतो तिकडनं याला, पण आपल्याला गोडांबे चौकातून राटणीमधून उबेरची बुकिंग मिळाली, निगडी प्राधिकरण कासगर चौक. तर नऊ किलोमीटरची बुकिंग होती ती ड्रॉप केली आता इथं. आणि त्याचं झाले बघा नऊ किलोमीटरचे एकशे सदतीस रुपये काहीतरी दाखवले होते आणि मीटरवरती झाले एकशे साठ रुपये. तर ड्रॉप केले आता इथं आणि आता चाललो घरी जेवण करायला. तर आता आराम करणार थोडा आणि संध्याकाळी चार नंतर निघूया. सकाळी आपण साडेआठला निघालो होतो, आता दीड वाजलाय, तर पाच तास झालेत बघा आता. तर बघूया संध्याकाळी अजून चार पाच तास करूया आणि बघूया टार्गेट होते का आजचं, पूर्ण इन्सेंटिव्ह मिळतोय का. तर चला बघूया आता जाऊया घरी, जेवूया, थोडा आराम करूया आणि निघूया संध्याकाळी.
आत्ता आपण होतो बघा गुरुद्वारा चौकातून इथं आतमध्ये आहे, जिजामाता चौकाच्या इथं पुढं राजीव कॉलनी तिथं रस्ता जातो आतमध्ये. तर राजीव कॉलनीच्या इथं थांबलोय आपण आता. आणि दुपारी आपण दीड वाजता गेलो होतो घरी. तर जाता जाता पण एक आपण लोकल बुकिंग मारली होती तिथं पंचेचाळीस रुपयाची, आणि तसंच गेलो घरी. उबेरची बुकिंग मारली होती आणि दीड वाजता गेलो आपण. तर आत्ता पाच वाजता घरून निघालोय आणि पाचच्या नंतर आपल्याला तसंच आपण दुर्गा चौकात जाऊन सी एन जी वगैरे भरला आणि सी एन जी भरून आपण थर्मॅक्स चौकातून आपल्याला एक rapido ची बुकिंग मिळाली नगर वालेकरवाडीच्या इकडं. ती काहीतरी पाच किलोमीटरची बुकिंग होती, त्याचे ऐंशी रुपये मिळाले आपल्याला. आणि तसंच गेलो चापेकर चौकात आणि चापेकर चौकातून आपल्याला उबेरला बुकिंग मिळाली, म्हणजे एस्केप कॉलनीपासून पिकअप होतं त्यांचं आकुर्डी रोडला. तर काहीतरी तीन किलोमीटरची बुकिंग होती, ती इथंच राजीव कॉलनीमध्ये सोडली आता गुरुद्वाराच्या इथं. फायनली आत्ता आपण आलो आहोत मोशीमध्ये डीपी रोडला. तर रावेतमधून आपण उबेरची बुकिंग घेऊन आलो होतो, अकरा किलोमीटरची बुकिंग होती. आत्ता इथं ड्रॉप केले डीपी रोडला मोशीमध्ये. तर त्यांचे बघा अकरा किलोमीटरचे एकशे नव्वद रुपये मिळाले आपल्याला, एकशे सत्तावन्न का काहीतरी दाखवले त्या ॲपमध्ये. तर मीटरवरती आणले एकशे नव्वद रुपये त्यांचे झालेत आणि ड्रॉप केला इथं आता. तर बघूया आता इकडनं आणखीन काय मिळेल इकडनं बुकिंग. तर आपल्या नऊ बुकिंग कंप्लीट झालेत आता, तर आपल्याला बारा करायचे, बाराचं टार्गेट आहे. तर तीन बुकिंग होऊन जातील आता, बारीक बारीक जरी मारल्या तरी तीन बुकिंग होऊन जातील. दोनशे वीस रुपयाचा इन्सेंटिव्ह घ्यायचा आज. तर बघूया आता कोणती बुकिंग मिळते इकडनं. आत्ता थांबलोय बघा आपण जाधववाडी सिग्नलला. तर संध्याकाळी आज खूप बेकार दिवस गेले आजचा संध्याकाळचा टाइम. तर आपण रावेतमधून बुकिंग आणली होती, सोडली होती तर डीपी रोडला तुम्हाला बोललो होतो. आणि तिकडनं आपल्याला त्यानंतर आपल्याला फक्त तीनच बुकिंग मिळाल्या उबेरच्या. दोन बुकिंग तर लोकलच होत्या, पंचेचाळीस पंचेचाळीस रुपयाच्या दोन बुकिंग मारल्या इथं. डीपी रोडवरून घेऊन गेलो डीमार्टच्या इथं आणि डीमार्टपासून तिथंच एक लोकल मारली, सिल्वर नाईन सोसायटीच्या त्या साईडला स्वराज म्हणून सोसायटी आहे, तिकडं होतं. आणि तिकडनं एक उबेरलाच बुकिंग मिळाली डुडुळगाव आळंदी रोडला. तर ती काहीतरी होती नव्वद रुपयाची बुकिंग होती ती आणि मीटरवरती झाले एकशे पाच रुपये. तर ती सोडली, तिकडं पण अर्धा तास थांबलो, बुकिंगच काय मिळत नव्हती तिकडनं, जाऊन फसल्यासारखं झालं तिकडं. आणि तिकडनं मग शिटा घेऊन आलो भारत माता चौक मोशीपर्यंत. आणि तिथून पण आता असं चालू आहे, इकडं मोकळा चालू आहे, आता घरी चाललो आहे. आता दहा वाजायला आलेत. तर आता जाधववाडी सिग्नलला थांबलो इथं, सी एन जी पंपाच्या पुढचा सिग्नल. आणि जाऊया आता घरी, वैताग आलाय आता, ट्रिप काय मिळत नाही, टाइमपास करून पण काही फायदा नाही. तर उबेरला बघा झालेत आपले हजाराच्या आसपास झाले, टार्गेट पूर्ण झाले आपलं, बारा बुकिंग कंप्लीट झाल्या, एकशे वीस रुपयाचा इन्सेंटिव्ह मिळाला आहे आपल्याला. आणि उबेरचे एक हजार काहीतरी झालेत, rapido चे झाले साडेपाचशे आणि ओलाचे एकच झाले ऐंशी रुपयाचे. आणि असं प्रायव्हेट झाले असतील शंभर दोनशे, दोनशेच्या आसपास झाले असतील प्रायव्हेट. तर ठीक आहे, तुम्हाला डिटेल दाखवतो सर्व शेवटी. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करतोय. आजच्या अर्निंगचं सर्व डिटेलमध्ये दाखवेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ इथंच एंड करतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.